नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन महत्त्वाच्या उपयोगी अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन. तर लवकरच गौरी गणपतींचं आगमन होणार आहे आणि याच आगमनासाठी आपण भरपूर अशी तयारी करतो. बाजारामधून, मार्केटमधून डेकोरेशन, सजावटीच्या भरपूर अशा वस्तू, तोरण वगैरे घेऊन येतो. पण आज आपण एक रुपया खर्च न करता आपल्याच आजूबाजूला असलेल्या वस्तूंपासून म्हणजेच आपण आंब्याच्या पानापासून छान असे सुंदर तोरण तयार करणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथं मी आंब्याची दहा ते बारा पानं घेतलेली आहेत. आता ही पानं तुम्ही स्वच्छ घेतली तरीही चालेल, त्याचबरोबर ही पानं वाकडी तिकडी घेऊ नका तोरण बनवण्यासाठी. तर मी इथं सरळ पानं घेतलेली आहेत, निवडून पानं घेतलेली आहेत. आंब्याच्या पानाची जी काही मधोमध काडी असते किंवा दांडी असते ती इथं कात्रीच्या मदतीने दोन्ही बाजून मी आंब्याच्या पानाच्या मधोमध सेंटरला अगदी दोन्ही बाजूने इथं कात्रीच्या मदतीने कट करून घेतलेले आहे, बघू शकता. त्यानंतर काय करायचं आहे की कट करून घेतल्यानंतर आंब्याचं जे काही जास्त देठ आहे ना ते देखील इथं कट करून घेतलेलं आहे मी सुरुवातीला, तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यानंतर आंब्याच्या आता ही पानं दोन बाजूला झाले आहेत आणि मधोमध एक दांडी आहे सेंटरमध्ये. तर अशा पद्धतीने आंब्याच्या उजव्या बाजूचे पान अगदी डाव्या बाजूला फिरून, म्हणजेच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलं तर लगेच समजून येईल. तर अशा पद्धतीने इथं पान मी अशा पद्धतीने वळून घेतलेलं आहे आणि छान असं इथं थोडंसं हे पक्कं करून घ्यायचं आहे किंवा घट्ट हे पान आपल्याला इथं फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पान निसटणार नाही याची काळजी घ्या. अशा पद्धतीने आपण इथं आंब्याचं हे पान इथं दोन्ही बाजूने म्हणजे डाव्या बाजूने देखील आणि उजव्या बाजूने देखील अशा पद्धतीने इथं वळून घेतलेलं आहे. छान अशी ही सुंदर अशी एक तोरण तयार करण्यासाठी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी एक पान इथं बनवून दाखवत आहे की कशा पद्धतीने मी इथं ह्या पानाची डिझाईन तयार करत आहे. तर इथं मधोमध सेंटरला मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला आंब्याची जी काही दांडी आहे ती ठेवायची आहे. दांडीच्या बाजूने इथं आपण एक साईडचं पान इथं असं आतमध्ये इथं वळून घ्यायचं आहे. त्यानंतर देखील इथंच डाव्या बाजूने देखील पान आपल्याला इथं आतमध्ये असं वळून घ्यायचं आहे आणि पान आपल्याला बाहेरच्या बाजूने इथं काढायचं आहे. बघू शकता अशी ही सुंदर डिझाईन तयार होते. आता ह्या पानांच्या अशाच डिझाईन मी अजून तयार करून घेणार आहे. जेवढीही मी आंब्याची पानं इथं घेतली होती तेवढी आंब्याच्या पानांची अशाच पद्धतीने सर्व डिझाईन मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत बघा. आणि खूप काही वेळ लागत नाही, फक्त दहा मिनिटांमध्ये ह्या डिझाईन छान अशा पटपट तयार होतात. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला थोडासा वेळ जास्त लागू शकतो किंवा मागे पुढे वेळ होऊ शकतो अशा पद्धतीने. तर बघा संपूर्ण इथं आंब्याची डिझाईन तरून तयार करून घेतलेली आहे पानांची. त्यानंतर मी आंब्याची जी काही दांडी आहे ना ती मी इथं अशी सरळ न ठेवता इथं आतमध्ये दुमतून घेणार आहे अशा पद्धतीने बघा. आणि अशा पद्धतीने मी इथं ना आंब्याच्या सर्व ज्या काही काड्या आहेत किंवा ह्या दांड्या आहेत ना अशा पद्धतीने मी इथं आतमध्ये दुमतून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये इथं बघू शकता सर्व इथं दांड्या अशा पद्धतीने मुडपून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दोरा किंवा सुतईचा उपयोग याला बांधण्यासाठी करू शकता किंवा तुम्ही ह्याला कटसुद्धा करून टाकू शकता, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आता त्यानंतर मी इथं बघा सर्व अशा दांड्या आतमध्ये इथं दुमतून घेतलेल्या आहेत, मुडपून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर काय करायचं की मी इथं अजून याला छान असं सुंदर दिसण्यासाठी, ही आंब्याची पानं अजून सुंदर दिसण्यासाठी, आकर्षक दिसण्यासाठी मी इथं झेंडूच्या फुलांचा वापर करणार आहेत. तर तुम्हाला जी काही फुलं अवेलेबल होतील ती तुम्ही इथं वापरू शकता. तर मला इथं रंगीबेरंगी अशी झेंडूची लाल पिवळ्या कलरची बघू शकता अशा पद्धतीने इथं फुलं मला उपलब्ध झालेली आहेत. एका कलरची असतील तर अजून छान दिसतील, जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही नक्कीच यामध्ये ती वापरू शकता अशा पद्धतीने. आता ही फुलं देखील मी अशा पद्धतीने फक्त याच्यामध्ये ठेवून देत आहे, तरीही फुलं पडण्याची शक्यता नाही आहे. बघा अशा पद्धतीने फक्त फुलं याच्यामध्ये ठेवून दिले ना तरी खूप राहतात, कारण काय ना झेंडूची फुलं आहेत आणि याची जे काही मागची देठाची बाजू आहे ना, या फुलांची देठाची बाजू रुंद असते, त्यामुळे याच्यामध्ये सहज बसून जाते बघा अशा पद्धतीने. तरी ते सर्व अशी फुलं एक एक फुलं या एक एक पानामध्ये मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपण काय करायचं आहे की मी इथं दोरा घेतलेला आहे, बघू शकता जो काही जाड दोरा असतो गोधडी शिवण्यासाठी वापरतो आपण, तो दोरा मी इथं घेतलेला आहे. तुम्ही सुतळीसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथं दोरा घेतलेला आहे आणि दोऱ्याच्या मदतीने एक एक पान याच्यामध्ये दोऱ्यामध्ये टाकून मी अशा पद्धतीने गाठ बांधून घेणार आहे. जेवढं लांब तो तोरण तुम्हाला बनवायचं आहे तेवढं लांब तोरण बनवण्यासाठी तुम्ही तेवढं अंतर ह्या पानामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व एकाच दोऱ्यामध्ये इथं एकाच लाईनमध्ये सर्व अशी पानं इथं बांधून घेणार आहे. जर दरवाजासाठी तोरण बनवत असाल तर अशा पद्धतीने दोऱ्याचा उपयोग करू शकता किंवा सुतळीचा सुद्धा उपयोग करू शकता अशा पद्धतीने. किंवा जे काही दांडे आपण याच्यामध्ये दुमतून घेतलेला आहे आंब्याच्या पानाची, ती नाही दुमतवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने संपूर्ण दोऱ्यामध्ये मी इथं विणून घेतलेला आहे. तर बघा एक रुपया खर्च न करता आपल्याच आजूबाजूला असलेल्या वस्तूंपासून आज आपण सुंदर आणि आकर्षक असे सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. किंवा तुम्ही ह्याला दोऱ्यामध्ये असं न बांधता, ह्या पानांना न बांधता गणपतीच्या अवतीभोवती जे काही आपण पडदा वगैरे लावतो तर तिथंसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फक्त हे पानं ठेवून स्टॅपलरची पिन मारू शकता. खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात. एकदा हा प्रयोग करून बघा आणि एकदा असे तोरण तुम्ही सुद्धा करून बघा. आणि त्याचबरोबर काय होतं ना की याला अजून सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी मी तर हळदी कुंकवाचे बोट थोडेसे लावून घेतलेले आहे. सुंदर असे दिसतात, बघू शकता असे हे तोरण. लवकरच सण उत्सव सुरू होणार आहे, तर दरवाजावरती लावण्यासाठी सुद्धा असे तोरण तुम्ही नक्कीच बनवू शकता. सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय, कोणत्या गावातून शहरातून बघताय तेही मला कळू द्या. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आज हे जे ब बनवलेले तोरण आहे हे तोरण तुम्हाला कसे वाटले किंवा हे तोरण तुम्हाला सुद्धा अगदी दहा मिनिटांमध्ये नक्कीच बनवता येईल. कोणत्याही प्लास्टिकच्या फुलांचा किंवा कोणत्याही प्लास्टिकचा वस्तूचा वापर न करता अगदी आजूबाजूस असलेल्या आपल्या ह्या आंब्याच्या झाडाच्या पानांचा वापर करून आज आपण सुंदर असे तोरण बनवलेले आहे. भेटूया एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये.